श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती कधीच तुटत नाहीत. तुम्ही जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी तीच लाकडे तोडली जातात जी सरळ असतात. देव चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना एकटे कधीच सोडत नाही आणि वाईट लोकांना खूप देतो, पण त्यांना साथ ही कधीच देत नाहीत. स्वतःवर विश्वास ठेवलात तर ती ताकद बनते आणि तोच विश्वास दुसऱ्यावर ठेवला तर ती तुमचा कमकुवतपणा बनतो. तुमचा स्वामींच्या संदेशावरती विश्वास असेल तर स्वामी आई मला सदैव साथ द्या अशी कमेंट करा. तुम्ही कधी काळी बरोबर होतात हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात तर ते सगळ्यांनाच आठवते. हे लोक फक्त स्वार्थ आणि मतलबांवर चालतात. त्यांना जोपर्यंत तुमच्याकडून फायदा होत असतो, त्यांचा स्वार्थ साधत असतो, तोपर्यंतच ते तुमच्या सोबत राहतील. स्वामी म्हणतात की तुला जे हवं ते तू कर, तुला हवं ते घडतं, तुला हवं ते कर, मग तुला जे हवं तेच होईल. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे सर्वत्र पाहतो. देव म्हणतात, माणूस हा सर्वत्र पाहतो आणि वरच पाहणे विसरून जातो, कारण जगावर राज्य करणारा, जगावर नजर ठेवणारा सर्व वर बसून आहे. तो सर्व काही बघत आहे. तो सर्व जीवांना समानतेने पाहतो. त्यांना कोणीही कमी किंवा जास्त प्रिय नाही, परंतु जे त्यांची प्रेमाने पूजा करतात त्यांच्यात स्वामी आनंदाने राहतात आणि त्यांच्या जीवनात येतात. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली नेहमीच काळी असते. मी सर्वश्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास असतो, परंतु फक्त मीच सर्वश्रेष्ठ हा अहंकार असतो. तुम्ही काय गमावले ज्यामुळे तुम्हाला रडू येते? तू काय आणलेस जे तू हरवलेस? देव म्हणतात, बाळा, तू आज या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर भाग्यवान ठरशील.
देव म्हणतात, बाळा, कोणीही कितीही तुला वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला तरी तू वाईट ठरणार नाहीस, कारण तुझे कर्म हे स्वामींचे आहेत. तुझ्या कर्मावर स्वामींचा विश्वास आहे, त्यामुळे तू कधीही वाईट कर्म करू नकोस. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई खरंच तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा. आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवान ठराल. एकदा रडत रडत कृष्ण म्हणाले की मी सर्वांचे ऐकतो पण माझे कोण ऐकते? फक्त जेव्हा तुम्ही चुकता, तुमच्याकडून एखादी वाईट गोष्ट घडते, तेव्हाच तुम्हाला देवाच्या सांगण्याची आणि देवाच्या आज्ञेची आठवण येते. पण त्यावेळी देव तुम्हाला कधीही मदत करत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, मागे व पुढे पाहणे विसरतो. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक सोडून जातील. देव म्हणतात, आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा तुमच्यामुळे एखाद्याच्या डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठे यश तुमच्यासाठी देवाने तळहातावर नशिबांच्या रेषा तर दिल्याच, पण मी विसरलोय त्याचा रंग ज्याचा त्यानेच भरायचा असतो. जीवनात कितीही अडचणी आल्या कितीही अडचणी आल्या त्या ज्याच्या त्यालाच येतात. जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारे कधीच हार मानत नाहीत, ते जिंकतात आणि शिकतात. आयुष्यात आपल्याला कोणाची तरी सोबत हवी असते. कधी मैत्री हवी असते तर कधी प्रेम हवे असते. प्रेमाची साथ कधीही तुटते, पण मैत्री मात्र चिरकालीन असते. देव म्हणतात, जीवन म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यांवर आपले यश अवलंबून असते. समस्या ही कापसाने भरलेल्या बांगडीसारखी असते. जे तिच्याकडे फक्त बघतात त्यांना ती जड वाटते, पण जे तिला फाटाळतात त्यांनाच वास्तव्य कळते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकत राहा, भाग्यवान ठराल.
एका खेड्यात एक गरीब कुटुंब राहत होते. घरात खूप हालाखीची परिस्थिती होती, पण त्यांच्या एका लहान मुलावर त्यांच्या सर्व आशा होत्या. दुर्दैवाने त्या मुलाला एक गंभीर आजार झाला आणि त्याच्या उपचारासाठी लागणारे पैसे त्या कुटुंबाकडे नव्हते. त्या मुलाच्या आईवडिलांनी गावातील अनेक डॉक्टरांकडे मदत मागितली, पण कोणीच काहीही मदत केली नाही. शेवटी एका ज्येष्ठ व्यक्तीने त्यांना सल्ला दिला की अक्कलकोट येथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी जावे, ते तुमचं दुःख नक्कीच दूर करतील. आई वडील मुलाला घेऊन स्वामी समर्थांच्या दर्शनाला गेले. स्वामी महाराजांच्या दर्शनानेच त्यांना धीर आला. मुलाच्या आईने स्वामींच्या पायावर डोकं ठेवून अश्रू ढाळत आपल्या मुलाचा जीव वाचवण्यासाठी प्रार्थना केली. स्वामी समर्थांनी त्या मुलाकडे पाहिलं, हात वर केला आणि स्मितहास्य करत म्हणाले, तुझं मूल तुला परत मिळेल, चिंता करू नकोस. त्यानंतर स्वामींनी त्या मुलाला प्रसाद म्हणून एक तुळशीचे पाने दिली आणि आई वडिलांना सांगितले, ही तुळस त्याला पाण्यात टाकून देत जा, त्याचं आरोग्य लवकरच ठीक होईल. ते कुटुंब स्वामी समर्थांच्या आज्ञेनुसार घरी गेले आणि तुळशीच्या पानांचे पाणी मुलाला देत राहिले. काही दिवसांतच त्या मुलाची प्रकृती सुधारायला लागली. जो मुलगा मृत्यूशी झुंज देत होता तो हळूहळू पूर्णपणे बरा झाला. ही गोष्ट पाहून आई वडील आणि गावकऱ्यांना स्वामी समर्थ महाराजांच्या लीलेची ताकद कळली. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि विश्वासाने मोठ्या अडचणींवरही मात करता येते. श्री स्वामी समर्थ महाराज हे केवळ संत नव्हे, तर श्रद्धाळू भक्तांसाठी दैवी वरदान आहेत. त्यांनी अनेकांना जीवनदान दिले आहे आणि त्यांच्या लीला आजही भक्तांच्या हृदयात अढळ स्थान धरून आहेत. मित्रांनो, कथा आवडली असेल तर नक्कीच होय स्वामी आई खरंच दानशूर आहेत असं टाईप करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, नक्कीच भाग्यवान ठराल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.